सांगितलं का? हो काय का तुझ्यासाठी आंबे आणले का? आणले का नाही? तू दोनदा तीनदा फो फोन करून सांगितले आंबे, म्हणून मी आणले. तर साक्षी काय काय ना जरा ऐकू मागापासून हाका मारा तर लागली लगे हे करायला. हा
नाही.
काय झालंय बघू ते. तुला कितीदा सांगायचं काय झालंय आता?
काय नाही.
आता काय झालंय?
काय नाही हो.
हा तिथं हाक मारायला मी म्हणलं का काय झालंय, झोपली काय की रडायला काय पाहिजे तुला? तुला किती वेळ सांगायचं साक्षी काय आज झालं गेलं आता काय तुला आठवून सारखं सारखं रडाय काय झालं सांग बरं. हा अय काय झालं रडायला? हा काय झालंय? हा होय काय झालं रडायला?
काय नाही हो.
पागल काय काय करते का तसं सारखं सारखं? तुला तिथं जेवायला बोलायला लागलो तुला मी आता, मी म्हणलं झोपली आहेस काय की? आता अचानकच काय झालं तुला रडायला? हा थांब, तुला किती वेळ सांगायचं आता काय झालं का त्याला? भरपूर दिवस आता दिवस आता चांगला हसती शिकरतीस आणि काय आता रडून? ए काय ह्या देवी म्हणतीस आणि काय तुला पटतं या? जेवण करायचं कसलंही करायचं आता एवढे दिवस हसतीच ह्या की काय होतं या? काय झालं आता अचानकच? हम्म मी काय म्हणलं झोपली काय की पोरगी झोपली काय की म्हणून तुझ्याकडे आलो तिथं आज किती तुला हाक मारले आहो म्हणलीच का? इथं बसलीस का नाही रडत? विनाकारण आहे का नाही? काय झालं तर सांग बरं काय झालं? हां मग जेवाय बोलले काय कोय झाले?
जेवले मी.
जेवले मी करून आता झालं त्याला भरपूर दिवस, आता हे करायचं नाही, रडत बसायचं नाही विनाकारण उगं. आता आठवण येत असते पण आता काय आठवण येत आम्हाला येत नाही का आठवण? आता झाले ना भरपूर दिवस आता. होय आई अय आई इकडे ये बरं.
हा हा का
हा हो जेवाय बोलाय मला वाटलं झोपली काय की तो रडत ये.
का
आता काय आहे रडून उगाच?
काय रडायची ग साक्षी आता? हा हाय का रडून काय उपयोग आता?
किती दिवस झाला आता सांगून सांगून
हो, सांगून सांगून दमून गेला तुला. रड जाऊ नको, आम्हाला बी येते रडू, आम्हाला बी माया येते. हा आम्ही तरी असे करताव का? सारखं रडून हाय का त्याचा काय उपयोग झाला तरी?
रडायचं. हो साक्षी,
हा चांगलं हसत हसत म्हणून सगळं म्हणा सगळं आता मी म्हणलं साक्षी पण इसरायला लागली म्हणून चांगलं हे करायला होतं.
का रडायलीस?
तर मी जेवाय बोलावलं तर रडत बसायला लागली.
रडत जाऊ नये तसं सारखं आता रडून काय उपयोग आहे?
मी म्हणलं आता मला बी वाढीन, मला वाटलं झोपली काय की म्हणून आलोय बघायला हिला.
हो
नाही रडत.
आता व्हायचं तेवढं झालंय आहे का आता काय रडून उपयोग त्याचा?
हा झालं की आता जर तुला ब- हेटू हेटू दिवस आता
हा आता झालं की महिनाचं होत आलंय, आता काय आहे रडून पडून?
आठवण येत असते काय नसते आता.
हा सारखी आठवण येते दिवसभर, आम्हाला बी रडू येत आहे, पण काय करावं आता, तेवढं सहन करायचं, त्याचा उपयोगच नाही आता रडून.
काय सांगायला लागलो? आणि मग काय रडते?
आधीच आतू जीव झालाय तुझा, रडून असतं या. हा
आता झाले का भरपूर दिवस म्हणून पप्पा काय लावलं तिथं बा- काय करते एक एक रडते.
हम्म
हा एक एकीच आता
नको बाई रड जाऊ, आपल्याला बी आम्हाला बी येते याद सारखी बाळाची, सारखं ध्यानातून जात नाही बाळ ते. हा
तुलाच माया नाही रडून रडून स्वतःला जीवाला खायचं नाही.
हा रडायचं नसतंय काय नसतंय, आणि तसं पडायचं नाही, उठून बसायचं.
उगाच आपलं उठ
आता मी बसले होते वाट्यावर, बसायचं तिथंच वाट्यावर, म्हणजे माणसात बसलं की जरा मन इरगळतंय, काही ध्यान होत नाही पुन्हा.
उठ बरं उठ.
हे लेकरं चिकू पिलो असते त्यांच्यापाशी बोलायचं सारखं.
काय की वाहिला आता मी म्हण
हा ते लेकरं बी सारखे आंटी आंटी करतात की तुला, त्यांच्यापाशी करायचं, रडत काय बसायचं मध्ये आता?
आता दिवसात चांगली ही करायला लागली.
हम्म
काय वेळ लागले काय वेळ लागली तिला एक एक रडायला?
रडत असतंय, याद होते र, काय करा आता, माय आहे किती रडत जाऊ पण माय उठ उठ बरं, रडत जाऊ नये, रडून काय आहे उपयोग?
साक्षी
नाही रडणार.
आता रडायला नव्हती,
नाही.
रडायची नाही तसं. हा
रडायचं नाही
हा, झालं की आता काय रडून काय होणार आहे? आधीच शिजर झालेलं आहे ना, माहिती आहे ना आधीच दुखी झा- अजून हा
आहे का त्याचा काय उपयोग रडून तरी सांग. तुझ्या तुझ्या तरी जीवाला सांभाळ जरा, स्वतःला तरी.
होय
रडायचं नाही तसं.
तिची आई ती सांगते काय आता झाले की भरपूर दिवस त्याला काय का विनाकारण उगाच रडण्यात अर्थ सांग बरं आता.
तितक्या दिवसाच होता आपल्याला ती बाळ म्हणायचं, ग बसायचं, रडायचं नाही अजिबात.
ते बघ.
हा
नाही रडायली आई.
हा उठा. हो, जेवण काय मग.
चल उठ, खा भाकर थोडी. हो चल
उठ. हो मी आंबे आणले, चल चल आंबे आणलाय, चल आहे हिला आंबा दे का आपण.
मी जेवले.
चल चल, आंबा देते एक कापून खा.
उठ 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 तुला मग आंबे तिने मला सांगितलं म्हणून मी आंबे आणले तर खायला आणलेत नाही आताच.
हा हा गोड आहे ते का?
चल उठ, उगाच विनाकारण रडायचं.
नको मला.
उठ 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 उठ.
नको.
हे रडायचं बसायचं झाले ना तुला भरपूर दिवस दे काय तिला आंबे तो की मी आता आणून ठेवले.
बरं देते.
चल उतर उतर खाली,
गोड असला तर खा एखादा, नाही तर नाही.
उतर उतर. आंबे सांगितले होते मला खायला आणाय.
उद्या.
खाते.
काय उद्या खाते? कशाला सांगितले होते आंबे? मी आता आंबे आणलेत म्हणलं जेवा, मला बी जेवावं आणि हिला बोलवाय. मला वाटलं झोपलीस काय की, हे ते बघ होतं फुसफुस फुसफुस काय लागली.
गप रडायचं नाही, रडायचं नाही, काय याद नाही काढायचं.
हो का?
तर होतं जेवढ्या दिवसात आपल्याला तेवढे दिवस राहिलं.
नको, जावा तुम्ही बाहेर.
आता रोज चांगलं हसायला लागली.
तितक्या दिवसात होतं आपल्याला ते बाळ म्हणायचं. आता आम्हाला तर सारखी याद येते की
जाऊ दे, जाऊ दे. नाव काढायचं नाही, आठवण काढायची नाही. आठवण काढायला जास्त होतात. तुला किती वेळ सांगायचं का?
होईल अजून दुसरं बाळ आपल्याला पुढल्या वर्षी नाही त्याच्या पुढल्या वर्षी होईल. काय त्याला एवढं ताण नाही घ्यायचं, रडायचं नाही.
उठा. मला सांगितलं का नाही? इकडं हे, फोन करून सांगितलं का नाही मला आणा म्हणून आंबे? सांगितलंच ना? सांगितलं का नाही?
हम्म.
हा मग काय झालंय?
गप बाई गप, रडू जाऊ साक्षी गप.
ते घे घे घेतला खाया खायला बाहेर आंबा खाईल. चल आंबा माझा
देवाचं नाही ग जात साक्षी आमच्या बाळ.
जाऊ दे आता.
उग मी बी मोबाईल बघत बसते अगं, त्या लेकराच्या नादी लागते, माझ्या तर ध्यानातलं जातंय का ग सारखं.
सगळेजण सांगते तर ऐकायचं का?
हम्म रडायचं नाही.
रामाला नाही का माया झाला का तुला? भरपूर दिवस झाला ना, उगाच आहे का काय रडण्यात अर्थ न उगाच हे करण्यात विनाकारण? अय उठ.
चल बाहेर चल, चल गरमायले भीती, चल ये.
हम्म. जावा तुम्ही बाहेर.
उठ उठ उठ, उठ, घे घे चल.
चल
नका हो.
चल चल, रडू नको. रडायचं काय आता, मोप येते याद पण काय नाही करायचं तेवढं मनात आपलं दुसरा विषय काहीतरी घ्यायचा,
रडणार.
घे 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 चल.
ते द्यायचं सोडून मनातलं. चल बाळाचं रडायचं.
चल. विनाकारण रडत बसती. काय होईल का सांगून मी तसं करते बाय पोरगी. हो की आंबे आणले तर ये इकडे चल.
राहू खाईल पुन्हा, खाईल पुन्हा र.
हा तिने मला तीनदा तीनदा फो फोन करून सांगितलं का. हो काय का तुझ्यासाठी आंबे आणले हा आणले का नाही? अन रडायचं नाही. तू दोनदा तीनदा फो फोन करून सांगितले आंबे म्हणून मी आणले. तर हसून खेळून राहायचं, उगाच रडून हे करायचं नाही. हा हा कर मग जेवण, खाते आंबे, रडू नको आता.
हो.
हा हा.
हम्म.